काल मुख्यमंत्री साहेबांच्या भाषणामध्ये आमच्या सगळ्यांचे महाराष्ट्राचा तमाम शेतकऱ्याची अपेक्षा होती की दुष्काळ परिस्थितीमध्ये तुम्ही शेतकऱ्याला किती मदत देणार अतिवृष्टी जी झाली त्याच्यामध्ये जो शेतकऱ्याचं नुकसान झालं आहे सगळीकडेच विदर्भापासून पश्चिम महाराष्ट्रापासून खान्देशपर्यंत तिथं असणारे शेतकऱ्याला तुम्ही मदत किती देणार पण त्या बाबतीतली कुठलीही चर्चा झाली नाही सोयाबीनचे भाव साडेचार हजार रुपये ते वाढवण्यासाठी आपल्याला काय मदत करता येईल तसंच कपाशीचे भाव जे पडलेले आहेत आणि तुरीला आज जी काय अडचण आलेली आहे त्यामुळे काल मुख्यमंत्री साहेबांचं भाषण सा आपण जर ऐकलं ते फक्त राजकीय भाषण होतं त्याच्यामध्ये सामान्य शेतकऱ्यासाठी कुठंही काय नव्हतं मी हे जे काय टी शर्ट घातला आहे शर्ट घातला आहे एक बंडी स्वरूपाचा आहे शेतकऱ्याची व्यथा या टी शर्टवर आहे त्यामुळे शेतकऱ्याच्या वतीने मी परत एकदा या मंत्री महोदयांना आणि मुख्यमंत्री साहेबांना विनंती करतो की तुम्ही शेतकऱ्याच्या बाबतीत काहीतरी ठोस असा निर्णय तिथं द्या मदत किती करणार हे तुम्ही सांगा तुमचं राजकीय भाषण आम्हाला नको तर तुम्ही शेतकऱ्याला काय देणार हे आम्हाला जास्त माहिती महत्त्वाचं आहे दुसरीकडे आपण पाहिलं तर आज महायुतीतले सर्वच आमदार संघाच्या कार्यालयात गेले होते एकूणच संघाचं जे महत्त्वाचं नागपूरचं कार्यालय त्यात गेले होते बौद्धिक कार्यक्रमासाठी कसं पाहता त्याकडे राष्ट्रवादी आमदार मात्र गेलेले नव्हते दादा गेले नव्हते नाही आता तिथं बौद्धिक काय चर्चा झाली खरं तर आपल्याला बघावं लागेल का शेवटी पुरोगामी आणि प्रतिगामीमध्ये खूप मोठा फरक आहे पुरोगामीमध्ये विकास येतो आणि प्रतिगामीमध्ये विकास येत नाही आणि ज्या पद्धतीने हे सरकार चाललंय ते महाराष्ट्राचा कमी विकास आणि गुजरातचा जास्त विकास मग हा संदेश घेण्यासाठी हे सर्व तिथे गेले होते का जो अन्याय महाराष्ट्रावर होतो तो अन्याय दूर करण्यासाठी या सरकारने काम करायला पाहिजेल पण तसं काय होताना दिसत नाही त्यामुळे खरं तर हे सरकार महाराष्ट्रातल्या लोकांसाठी काम करते का गुजरातच्या हे कुठेतरी स्पष्ट त्या लोकांनी सुद्धा केलं पाहिजे संघटनेच्या आणि इथं असणाऱ्या बीजेपीच्या नेत्यांनी सुद्धा केलं पाहिजे असं आमच्या सगळ्यांचं मत आहे गंभीर आरोप केले होते संघर्ष यात्रेमध्ये लाख घेऊन नेमण्यात आहेत तुम्ही जर आज मुलांना भेटलात ज्यांनी तलाठी भरतीसाठी प्रयत्न केले होते त्यांच्याकडनं संपूर्ण पुरावे आहेत ते पुरावे असे आहेत की आम्ही अधिवेशनामध्ये जेव्हा हा मुद्दा मांडला होता तलाटी तलाठी पेपर फुटतोय आणि जो माणूस पेपर फुटतोय त्याचंच फायनल यादीमध्ये नावसुद्धा आलेलं आहे तेव्हा आम्हाला उत्तर फार थातूर मातूर हे देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिलं की ज्या पत्रकारांनी ही खरी बातमी दिली त्याच्यावर हक्कभंग आणतो असं त्यांनी सांगितलं आता हे तीस लाख रुपये घेतले गेले हे आम्हाला लोकांकडनं कळते आणि काही प्रमाणात पेपर फुट शंभर टक्के फुटी झालेली आहे जर साडेचार हजार पदं पदाची ती भरती होती हजार पदासाठी सुद्धा जर पैसे घेतले असेल तर तीन हजार कोटी रुपयाचा भ्रष्टाचार हा गरिबाच्या भविष्यावर झालेला आहे तुम्ही जर बघितलं तर आम्ही म्हणतो आहे पेपरफुटीचा कडक कायदा हा तुम्ही लवकरात लवकर आणा पण हे सरकार मुद्दामून ढकल त्याच्यामध्ये करते एक कमिटी केली कमिटी करण्याचं काही कारण नव्हतं तीन महिने घेण्याचं काही कारण नव्हतं जर त्यांना खऱ्या अर्थाने पेपरफुटीचा कायदा आणायचा झाला असता तर तो दहा दिवसातसुद्धा आणला असता पण कदाचित पुढच्या काही महिन्यांमध्ये ज्या भरती होणार आहेत त्याच्यामध्ये सुद्धा अर्थकारण नाही तर पैशाची देवाणघेवाण करण्याचा विचार या सरकारमधले काही नेत्यांचा असावा दोन दिवसापूर्वीच एका पेपरमध्ये एवढी विभागाचा जो पेपर होता त्याच्यामध्ये सुद्धा पेपर फुटी झालेली हे आपण सर्वांनी बघितली तर हे सरकार कुठंतरी लहान जी मुलं आहेत युवा आहेत त्यांच्या भवितव्यावर लोणी खाण्याचा प्रयत्न करत आहे असं आमच्या सगळ्यांचं ठाम मत आहे देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका